शेवटी मराठ्यांपुढं सत्ता चालत नाही हे मराठे सिद्ध करणार यावे यावेळी तुम्हाला पंचवीस तारखेपासून तुम्ही अलगर तो करणार आहात पात्र इकडे जर पाहिजे आता अधिवेशन देखील सुद्धा आहे मराठा आरक्षणाचा प्रश्न आजही नवीन सरकार स्थापन झालं तेवढं गांभीर्याने घेतलं जात नाही असं पाहायला मिळतं आता ती प्रश्न घ्यायचा पण मराठ्याला गांभीर्याने नाही घेतल्यावर काय होतं हे यांना चांगलं माहिती दोन्ही मुख्यमंत्र्याला माहिती आहे उपमुख्यमंत्री दोन्हीला माहिती आहे कारण अगोदर हेच होते पुन्हा तेच आहेत फक्त खांदे बदलले डोकरून नांगराचा खांदा बदली तसं नुसतं खांदे बदलले जातो एक गाडी इकडे घातले तर एक इकडे घातले तर काहीच फरक नाही आमच्यात सरळ करायची ताकद आहे ते सांग त्यांना पंचवीस जानेवारीला महाराष्ट्रात काय होतं मात्र या अधिवेशनामध्ये साधा एखादा औचित्याचा विषय म्हणून सुद्धा आम्हाला डायरेक्टरांकडे पाहिलं गेलं नाही आणि या संपूर्ण अधिवेशनाचा तीन चौथा दिवस आहे मात्र या प्रकरणात कुठलाही ब्रशब्दही कुणी काढला नाही सत्ताधारी असतील विरोधी पक्ष असेल कोणच नाही त्यांचा भागला असेल ना आता त्यांचा भागला असेल एखाद्या वेळेस पण त्यांना हे माहीत नाही पुन्हा मराठ्यांच्या दारातून जायचं हे त्यांच्या ध्यानात नाही आणि सरकारलाही सांगतो तुम्ही या या अधिवेशनात किमान मराठा आरक्षणाचा विशेष कडीला काढा जर पंचवीस जानेवारीची तुम्ही वाट बघितली तर पुन्हा राज्यातल्या घराघरातला मराठा हा पंचवीस जानेवारीला आंतरवादी देणार आहे त्या दिवशी तुम्हाला सळोके पळो होईल कारण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाहीत कारण इथं प्रश्न स्वतःच्या लेकरांच्या आयुष्यात पक्ष तुमचा कुठलाही असू द्या तो भाजप असो शिवसेना असो राष्ट्रवादी असो काँग्रेस असो कोणी असो किंवा सामान्य शेतकरी मराठा असो किंवा व्यावसायिक मराठा असो किंवा नोकरदार मराठा असो विषय स्वतःच्या लेकराच्या आयुष्याचा आहे त्यामुळे इथं सरकार असून ते विरोधी असतो मराठी सुट्टी देणार ले नाहीत ना ना ना। लेकर सगळे रस्त्यावर येणार आहे आणि हे यांना पंचवीस जानेवारीला दिसत मात्र दादा कुणबी समितीच्या संदर्भात जी शिंदे समिती कुणबी आरक्षणासंदर्भात शून्य समिती केली होती तिथे डिसेंबर मध्ये आता मुदत संपत आहे त्याची काय वाढीव मागणी असणार आहे काय नेमकं का कशा पद्धत आपण एक वर्षाची मुदत वाढ त्यांना द्यायची सांगितली परंतु नुसत्या मुदत वाढीच नको त्या समितीने काम करून त्या नोंदी शोधल्या पाहिजेत रेकॉर्ड शोधला पाहिजे ते कक्ष बंद पडलेत ते सुरू झाले पाहिजेत पुन्हा कारण प्रमाणपत्र वितरित केले जात नाहीत हैदराबादचे है ग्या जे सातारा संस्थांचे आहेत हे लागू केले जात नाहीत आणि या सगळ्याच्या बाबत आपण त्यांना मागणी पण केली आणि काल बहुतेक का निवेदनसुद्धा आमच्याकडून त्यांना सरकारला गेलं आहे ते पंचवीस जानेवारीच्या आत त्यांनी या सगळ्या मराठ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्यांच्याकडं पूर्वी त्यांना पाठव्यात तरीही नव्यानं दिल्यात या सगळ्यांची अंमलबजावणी करावी असता सामना मराठ्या सगळ्या हे मात्र तुम्ही कितीही सत्तेत असाल कितीही कारण मराठा समाज या राज्यातला सगळा नोकरदार वर्गापासून ते सामान्य मराठा सगळा पंचवीस जानेवारीला अंतर्वलित कामधंदे बंद करून येणार पंचवीस जानेवारीच्या आंदोलनाच्या मागण्या आहेत त्या प्रामुख्याने कोणत्या आहेत थोडक्यात मराठा आणि कुणबी एकाचे आमचा व्यवसाय शेती कुणबी आणि मराठा एक आहे त्यामुळं तो अध्यादेश त्यांनी पारित करावा ही मराठा हनी कुंबी येत कारण त्र्याऐंशी क्रमांकाला मराठाणी कुंभी कुंबी एक आहे आणि हैदराबादचं है गॅजेट आहे सातारा संस्थांचं गॅजेट आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे औंड संस्थांचं या गॅजेट तातडीनं लागू करायचं कारण हैदराबादच्या गॅजेटमध्ये मराठ्यांच्या कुंभी नोंद्या सरसकट मराठा मराठवाड्यातला त्यामध्ये बसतो सरसकट सगळा सगळ्या स्वरीची अंमलबजावणी करायची त्यांना त्यांनी शिंदे समितीचे वाढ देऊन शिंदे समितीला व्यापार शोधाला लावायचा कक्ष स्थापन करायचे त्याला मनुष्यबळ द्यायचे अभ्यासक पण द्यायचे मुली लिपीचे उर्दूचे फारशीचे ते अभ्यासक पण द्यायचे त्यांनी सांगितलं होतं सरसकट राज्यातले केशीस मागत या सरसकट केशी त्यांना मागं घ्यायच्या अशा त्यांच्याकडे आठ नऊ दहा मागण्या आम्ही दिलेल्या त्या सगळ्या मागणीची अंमलबजावणी त्यांनी तातडीनं करायची पंचवीस जानेवारीच्या आत नसता सरकारमध्ये बसूनसुद्धा हे मराठे तुम्हाला पश्चाताप करायला लावणार की सत्तेत असून सुद्धा उपयोग नाही शेवटी मराठ्यांपुढे सत्ता चालत नाही हे मराठी सिद्ध करणारे यावेळी तुम्हाला मात्र सळोके आम्ही करणार जर तुम्ही पंचवीस जानेवारीच आरक्षण नाही दिलं तर थँक्यू थँक्यू